मुख्यमंत्र्यांचे युवा प्रशिक्षणार्थी 14 जुलै रोजी मुंबईत छत्री मोर्चा काढणार. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींचं भवितव्य अंधारात आहे. निवडणुकीपूर्वी प्रशिक्षणार्थी म्हणून राज्यातल्या 1.25 लाख प्रशिक्षणार्थींना तत्कालीन सरकारने प्रशिक्षणार्थी म्हणून सेवेत घेतलं आणि त्याचवेळी त्यांना कायम करू असा शब्दही दिल्याचं या सर्व प्रशिक्षणार्थींचं म्हणणं आहे. मात्र आता या समूह प्रशिक्षणार्थींची मुदत संपली असल्याने त्यांचे भवितव्य काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे राज्यभरात युवा प्रशिक्षणार्थीमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. आज SANGLIत सुद्धा तुकाराम महाराज आणि बालाजी पाटील चाकूरकर यांच्या उपस्थितीत युवा प्रशिक्षणार्थींनी लाँग मार्च काढत जिल्हा परिषदेचे अधिकाऱ्यांना आपलं म्हणणं सादर केलं आहे. यावेळी आमचं पुढे काय असा प्रश्न या प्रशिक्षणार्थींनी उपस्थित केल्यामुळे आम्हाला कायम करा अशी मागणी करत 14 जुलै रोजी हे सर्व प्रशिक्षणार्थी मुंबईत छत्री मार्च काढणार आहेत.
आहे त्यांचं पहिला बघा, जे मुलं आता वय संपत आले, जे रिटायरमेंट झालेत त्या लोकांना सरकार कामावर पुन्हा बोलून घेतंय आणि जे तरुण मुले आहेत त्यांना भीक मागायला रस्त्यावर सोडतंय. अशा पद्धतीचा विचार केला तर काम म्हणून तुम्ही लोकांना रिटायरमेंट झाल्या माणसाला तुम्ही पुन्हा कामावर काम म्हणून बोलून घेताय, काय आवश्यकता वाटते त्यांची? काय नातेवाईक आहेत, त्यांचं वय संपले, त्यांना रिटायरमेंट आहे, त्यांना पेन्शन पण देणार आहे आणि उलटा पगार तुम्ही परत देऊन पुन्हा त्यांना कामावर जॉईनिंग करून घेणार आहे. हे मुलं सक्षम असताना ज्यांचे क्वालिफिकेशन, ज्याचं शिक्षण ज्या लेवलचं झाले त्या लेवलचं त्या माणसाला तुम्ही काम उपलब्ध करून द्या, ही मागणी आम्ही सरकारला करतोय. सरकार इकडे रोजगार उपलब्ध करून देतो म्हणते आणि पुन्हा प्रशिक्षणार्थी म्हणून पुन्हा मुलांना काम दिलं जातंय आणि पुन्हा त्या मुलांना हेल्प. पगार किती आहे साहेब? 6,000, 8,000 आणि 10,000 एवढ्यावरती ही मुलं काम करतात. येणाऱ्या काळामध्ये सरकारने ह्या मुलांचा विचार जर नाही केला तर राज्यभर आम्ही 36 जिल्हे दौरा केलेलाच आहे, राज्यभर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडण्याचा इशारा या माध्यमातून देतोय.
मी बालाजी पाटील चाकूरकर लातूरून आलोय. या 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांचं कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न मिटला पाहिजे यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हा दौरा करतोय. त्या अनुषंगाने आज मी SANGLIमध्ये आलेलो आहे. मी आपणाला एवढंच सांगेन की या लाडक्या भावाला आणि लाडक्या बहिणीला गोंजारण्यासाठी त्यांनी ही योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून त्यांनी 6+5चं प्रमाणपत्र देऊन आता पुन्हा तुम्ही आमच्याकडे येऊ नका म्हणून सांगतात. तर आम्हाला सांगायचं आहे सरकारला की राज्यातला युवा बेरोजगार मुक्त करणार असं तुम्ही बोलून सत्तेमध्ये आलात तर राज्यातल्या बेरोजगार युवकांना तुम्ही पुन्हा बेरोजगारीची कुऱ्हाड त्यांच्यावर कोसळणार का? म्हणून 6+5चं प्रमाणपत्र घेऊन कुठल्या आस्थापनेमध्ये त्यांना कोण विचारणार आहे? कोणच विचारणार नाही. बाबांनी सांगितल्यासारखं आता या बेरोजगार तरुणांना कायमस्वरूपी रोजगार मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. याकरिता 50,000 प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावर 14 जुलै 2025 रोजी सोमवारी आम्ही आझाद मैदानात ते विधान भवन धडक विराट आणि छत्री मोर्चा आम्ही काढतोय आणि या माध्यमातून सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न करतोय.
योजना प्रश्नार्थी म्हणून होती, परंतु अनेकांना काय काय कामं यांना लावली होती.
मुळात तर ही योजनाच फसलेली आहे. शासकीय निमशासकीय सेवेमध्ये प्रशिक्षण नसतंच. यांना प्रशिक्षणाच्या नावाखाली आपली स्वतःची कामं करून घेतलेत. प्रशिक्षण कालावधीमध्ये यांना ट्रेनिंग शिक्षकांना शिकवायला लावलं, ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतच्या सेवकाचं काम लावलं, आरोग्य विभागामध्ये दवाखान्यामध्ये त्यांना सेवकाचं काम लावलं. अनेक ठिकाणी असं घडलंय, त्यांना कुठलंही प्रशिक्षण दिलं नाही. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना प्रशिक्षण दिलंय, मग प्रशिक्षण दिल्यानंतर 11 महिन्यानंतर यांना पाठवायचं कुठे? यांना कोणच दारात उभा करू शकणार नाही. म्हणून राज्य सरकारला आम्ही इशारा देतोय, सांगतोय की या राज्यातल्या बेरोजगारांना तुम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही आणि तुम्ही जर या बेरोजगारांना वाऱ्यावर सोडलात तर आम्ही तुम्हाला पळता भुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.